हे चांगलं पण म्हणजे काय, म्हणजे व्यक्ती व्यक्ती चांगला आहे की वाईट आहे याच्या परफेक्ट परिभाषा करणं शक्य नाही. संत कबीर याबद्दल खूप चांगलं आपल्या दोह्यामध्ये म्हणतात की बुरा देखने मैं चला, बुरा बुरा ढूंढने मैं चला, बुरा न मिला कोय, जब दिल ढूंढा खुद अपना, मुझसे बुरा न कोय. म्हणजे या जगामध्ये मी वाईट काय आहे ते शोधायला चाललो, तर ते शोधता शोधता माझ्या असं लक्षात आलं की जगात मीच सगळ्यात वाईट आहे. सो कुठलीही गोष्ट योग्य किंवा अयोग्य ही परफेक्ट असू शकत नाही. म्हणजे माझ्या दृष्टीनं एखादी गोष्ट योग्य असू शकते, ती इतरांच्या दृष्टीनं अयोग्य सुद्धा असू शकते. तसं एखादा व्यक्ती हा असाच आहे किंवा असाच नाही अशी परफेक्ट परिभाषा त्याची आपल्याला करता येऊ शकत नाही. पण तरी पण व्यक्तिमत्वाचे काही असे पैलू की जे एखाद्या व्यक्तीच्या परिपूर्णतेचे लक्षण आहेत किंवा प्रॉपर्टीज आहेत, वैशिष्ट्य आहेत.